तुळशी मातेचा अभंग. ह्या तुळशी बाईला पाणी घालते मंजूळ, ह्या तुळशी बाईला पाणी घालते मंजूळ, पाणी घालते मंजूळ, झालं पंचामृताचं आळ. पाणी घालते मंजूळ, झालं पंचामृताचं आळ. ह्या तुळशी बाईला मान हळदी कुंकाचा, ह्या तुळशी बाईला मान हळदी कुंकाचा, मान हाय हळदी कुंकाचा, हाती हाय चुडा मानाचा. मान हाय हळदी कुंकाचा, हाती हाय चुडा मानाचा. ह्या तुळशी बाईला दिवा लाविते तुपाचा, ह्या तुळशी बाईला दिवा लाविते तुपाचा, दिवा लाविते तुपाचा, कर संसार सुखाचा. दिवा लाविते तुपाचा, कर संसार सुखाचा. ह्या तुळशी बाईला झोका बसतो या वाऱ्याचा, ह्या तुळशी बाईला झोका बसतो या वाऱ्याचा, झोका बसतो या वाऱ्याचा, दारी सडा मंजुळाचा. झोका बसतो या वाऱ्याचा, दारी सडा मंजुळाचा. झोका बसतो या वाऱ्याचा, दारी सडा मंजुळाचा.